अहिल्यानगर जिल्ह्यासह देशविदेशामध्ये प्रसिद्ध असलेलं अहिल्यानगर जिल्ह्यामधील नेवासा तालुक्यामधील श्री क्षेत्र शिंगणापूर या ठिकाणी आज श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आणि तोही शनी अमावस्या असल्यानं या दिवसाला अधिक महत्व प्राप्त झालेलं असून शनी अमावस्येनिमित्त शनी दर्शनासाठी भाविकांची शनी मंदिरामध्ये गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे अमावस्येनिमित्त रात्रभर मंदिर प्रशासनाकडून दर्शनासाठी खुल करण्यात आलं होतं होणाऱ्या गर्दीचा अंदाज पाहता सर्व शनि भक्तांना शनीदेवाच दर्शन घेता यावं यासाठी शनि बंद ठेवण्यात शनी येणाऱ्या भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर प्रशासनाच्या वतीनं सर्व सोयी देखील करण्यात आल्या पाच ते सात लाख भाविक येण्याचा अंदाज विश्वस्त आप्पासाहेब शेटे यांनी माध्यमांशी बोलून दाखवला आहे जय शनिदेव सर्व भाविकांना शनीच्या अधिक शुभेच्छा आज शनी काल बैलपोळा हा सण आहे आज दिवसभर आमवश्या नाही आहे परंतु तरीही पाच ते सात लाख लोक येतील असा एक अंदाज आहे भाविकांच्या येण्या भाविक जे येणार आहे त्यांच्यासाठी सर्व सुविधा देवस्थांनी केलेली आहे पिण्याचे पाणी असेल आरोग्य असेल दर्शन सुरळीत व्हावे यासाठी आज चौथाऱ्यावरती प्रवेश आजच्या दिवस बंद आहे कारण सुरक्षेच्या कारणानं कारण गर्दी खूप होणार आहे आणि त्यामुळे चौथ्याऱ्यावरचं दर्शन बंद आहे खालूनच सर्वांना दर्शन चौथाऱ्या खालूनच सर्वांना दर्शन सुलभ होईल अशा प्रकारची व्यवस्था देवस्थाननी केलेली आहे मी शनिदेवावर श्रद्धा ठेवण्याचं कारण याच्यापूर्वी मी चार पाच वेळेस आलो आहे परंतु आपल्या पूर्वजन्मीचं संचित घेऊन माणूस येत असतो असं म्हटलं जातं तर काही आपल्या व्याधी असतील किंवा काही पूर्वजन्मी आपल्या चुकून न कळत काही झालेलं असेल चुका झाल्या असतील तर त्या दृष्टीने शनिदेवावर पूर्ण श्रद्धा आहे आणि शनिदेवार जर श्रद्धेने हे केलं तर नक्की शनिदेव पावतो आणि ज्या व्याधी आहेत बो आपलं उदाहरणार्थ आजच्या जगात मन शांती खूप महत्त्वाची आहे तर मन शांती लाभण्याच्या दृष्टीने शनीदेवाची जर आराधना केली आणि मनोभाव पूजा केली तर त्याच्यात आपल्याला नक्की म्हणजे हे आनंद मिळू शकतो किंवा त्याचं फळ मिळू शकतं आपल्याला आजकाल सगळीकडे प्रगती होते जो पर्यायाने तुम्ही जो विषय सांगितला की न्यायाची देवता म्हणून तर मी या दृष्टीने हे सांगेल की या दृष्टीने जर पाहिलं तर जर न्याय राहिला तर समाज चांगल्या पद्धतीने राहू शकतो तर कोणत्याही गोष्टीला न्यायाला पहिले प्राधान्य दिलं पाहिजे आणि त्याच्यात कोणाचाही हस्तक्षेप न करता योग्य पद्धतीने न्याय झाला दिला पाहिजे आणि जरी माणूस न्यायद्यानाचं काम करतो तर त्याच्या मागे असे शनिदेव वगैरे यांची श्रद्धा असते आणि त्यांच्या आशीर्वादाने जर न्यायदान केलं तर योग्य प्रकारे होऊ शकते